नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. kolhapur जिल्ह्यात हाय व्होल्टेज समजल्या जाणाऱ्या कागल नगर परिषदेकडे सर्वांचं बारकाईने लक्ष आहे. या ठिकाणी घाटगे विरुद्ध मुश्रीफ गटात थेट सामना असल्याने ही निवडणूक राजकीय दृष्ट्या लक्षवेधी ठरणार आहे. गेल्या विधानसभेत राजकीय उलथापालथ झाल्याने स्थानिक गणित जुळवताना नेत्यांची दमछाक होणार आहे. दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडीकडून लढलेले मुश्रीफ सध्या Mahayuti त आहेत, तर Mahayuti कडून लढलेले समरजित सिंह घाटगे सध्या महाविकास आघाडीकडे आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर ShivSena शिंदे गटाचे संजय सिंह मंडलिक गट कोणाकडे झुकते माप देतो की स्वतंत्र पॅनल उभे करून निवडणुकीत उतरतो यावर नगर परिषदेच्या सत्तेचं भवितव्य अवलंबून असणार आहे. नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाले, त्यामुळे ही निवडणूक पक्षीय न होता गटानुसारच होणार आहे. कागल नगर परिषदेच्या अकरा प्रभागातून तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. यामध्ये मंत्री मुश्रीफ गट आणि समरजित सिंह घाटगे यांच्यात थेट लढती होण्याची शक्यता आहे. गेल्या नगर परिषदेमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादीची सत्ता होती. त्या काळात अनेक विकास कामे झाली आहेत, परंतु निवडणुका लांबणीवर पडल्याने प्रशासकीय काळात काही प्रमाणात विकास कामे झाली आहेत. असे असले तरी नागरी सुविधांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आता निवडणुकीनंतर नवीन सभागृह अस्तित्वात येणार आहे, त्यामुळे नागरिकांच्या प्रश्नास चालना मिळणार आहे. दोन हजार एक मध्ये झालेल्या निवडणुकीत समरजित सिंह घाटगे गटाच्या कांचनमाला घाटगे यांनी मंडलिक गटाच्या शोभा पाटील यांचा पराभव केला होता. दोन हजार सोळा मध्ये नगराध्यक्षपद ओबीसी महिलेसाठी राखीव झाले होते. या निवडणुकीमध्ये मंत्री हसन मुश्रीफ गटाच्या माणिक माळी या विजयी झाल्या होता. त्यांनी राजे गटाच्या निशा रेळेकर यांचा पराभव केला होता. दोन हजार पंचवीस चे नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाल्याने लढत दुरंगी झाल्यास मुश्रीफ आणि घाटगे या गटाचच होण्याची शक्यता आहे. या कागल निवडणुकीमध्ये आतापर्यंत गटातटाचे राजकारण झाले आहे, त्यामुळे ही निवडणूक ही यास अपवाद ठरणार नाही. सध्या Mahayuti मध्ये मंत्री हसन मुश्रीफ, संजय मंडलिक, संजय घाटगे सत्तेमध्ये आहेत. यात संजय घाटगे मुश्रीफ गटाला पाठिंबा देण्याची चर्चा आहे, मात्र मंडलिक यांची भूमिका गुलदस्त्यात आहे. त्यांनी स्वतंत्र पॅनेल उभे केले तर कागलमध्ये तिरंगी लढत ही होऊ शकते. या सर्व शक्यता असल्या तरी येणाऱ्या काळात युती आघाड्या कशा होतात यावरच निवडणुकीचे चित्र अवलंबून आहे. निवडणुकांमध्ये सर्व पक्षांनी प्रचार यंत्रणा सज्ज केल्या आहेत. स्थानिक स्तरावर गटबाजी, उमेदवारींचे गणिते आणि आघाड्या महाआघाड्या यांची चर्चा रंगू लागली आहे. आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार राजकीय हालचालींना वेग आला असून डिसेंबरमध्ये राजकीय तापमान चांगलेच वाढणार आहे. गतवेळी कागल नगर परिषदेमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी Congres पक्षाची सत्ता होती, तर मध्यंतरी राज्यामध्ये झालेल्या राजकीय घडामोडीमुळे हसन मुश्रीफ हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे काही प्रमाणात विकास कामे झाले आहेत.
त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादी सत्ता येणार आणि आपण नगरसेवक होणार या विश्वासावर अकरा प्रभागामध्ये दावेदारी वाढली आहे. सध्या राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांच्याबरोबर भाजपचे माजी आमदार संजय घाटगे, शिंदे ShivSena पक्षाचे माजी खासदार संजय मंडलिक हे सत्ताधारी Mahayuti मध्ये आहेत. तर कागल तालुक्यात महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्ष प्रबळ आहे, तर उबाठा पक्षाची ताकदही कमी आहे. कागल नगर परिषदेचा विचार करता राजे समरजित सिंह घाटगे शरद पवार पक्षाचे आहेत. असे असले तरी कागलमधील गटातटाच्या राजकारणामुळे मंत्री मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्यात खरी लढत होणार आहे. तथापि मंडलिक यांची भूमिकाही महत्वाची ठरणार आहे. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.